मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक तारीख, आज संध्याकाळी आता एक्झिट पोल सुरू झालेले आहेत आणि निवडणुकीच्या निकालावर आता सर्वांचं लक्ष लागेल. एक्झिट पोलवर सोमवारी बाजारावर परिणाम परिणाम आपल्याला पाहायला मिळेल की बाजार कोणत्या दिशेला जाईल. तर एक्झिट पोल जे येतील ते येतील, पण तज्ज्ञाचं काय मत आहे, कोणता पक्ष जिंकणार आहे, कोणत्या शेअरमध्ये गुंतवणूक करायला पाहिजे आणि काय करायला पाहिजे, यावर आपण आज चर्चा करणार आहोत. तर त्याच्या आधी आपण जी डी पी जो आहे दर आहे तो आपला ह्या बारीला चांगला आलेला आहे. आठ पॉईंट दोन टक्के जी डी पीमध्ये वाढ झालेली आहे की तो मागच्या वर्षी सहा पॉईंट दोन होता आणि मागच्या क्वार्टरला तो सात पॉईंट आठ होता. तर ही एक चांगली गोष्ट बाजारासाठी आहे. त्याच्यामध्ये आता निवडणुकीच्या निकालानंतर बाजारात नवीन उंचांक उच्चांक संभवतो. यानंतर अर्थसंकल्प पुढील ट्रिगर असेल, कारण जर निवडणुकीचा निकाल मोदी सरकार जर आलं तर पुन्हा अर्थसंकल्प होईल आणि ते बाजारासाठी पुढचं ट्रिगर राहील. निकाल तर राहीलच राहील. या निकालानंतर हा अर्थसंकल्प आता बाजारासाठी मोठी चालना देणारा ठरेल असे मत प्रकाश दिवान यांचे आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की एफ आय आय बाजारात परतताना दिसतील. म्हणजे एफ आय आय जर बाजारात आले तर मार्केट हे वाढल्याशिवाय राहणार नाही. फार्मा स्टॉकबद्दल बोलताना प्रकाश म्हणाले की चौथ्या तिमाहीत डिव्हिस, सिप्ला आणि सन फार्माचे निकाल चांगले आले आहेत आणि त्यांनी काय केलेलं आहे की कोणते फ घ्यायला पाहिजे. तर फार्मा क्षेत्रात प्रकाश दिवान यांना नॅटको फार्मा, आर्किड फार्मा आणि नारायणा हेल्थचे शेअर आवडतात, म्हणजे हे ते घ्यायला सांगत आहेत. त्याचबरोबर आदित्य बिर्ला ग्रुपच्या शेअरमध्ये वाढ होईल असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे आदित्य बिर्ला ग्रुपचे शेअर ते आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवायला सांगतात. एफ एम सी जी शेअरबद्दल बोलताना प्रकाश म्हणाले की या क्षेत्रातला चांगला मान्सूनचा फायदा होईल, पुढे जाऊन ग्रामीण भागात खप वाढताना दिसेल. त्यामुळे Dabur, I I T C, Dabur, Marico आणि एच यू एल म्हणजे हिंदुस्तान युनिलिव्हर ह्या कंपन्यांना फायदा होऊ शकतो. पुढे जाणाऱ्या धोरणात इरकॉन हे पाच वर्षात प्रचंड नफा कमवणारा शेअर असेल असं यांचं म्हणणं आहे रेल्वे स्टॉकचा. मी थोडं फास्ट घेतोय कारण व्हिडिओ मोठा होईल म्हणून. लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यासाठी आज म्हणजे एक जून रोजी मतदान होत आहे. संपूर्ण निवडणुकीत बाजाराचा चढ उतार पाहायला मिळाल मिळाले. मात्र बाजारातील मुख्य प्र निर्देशांकांनी मे महिन्यात विक्रमी उच्चांक गाठला. आता बाजारातील गुंतवणूकदार आणि तज्ज्ञाचे डोळे निवडणुकीच्या निकालाकडे लागले आहेत. दरम्यान शेअर बाजारातील आघाडीच्या गुंतवणूकदारांनी निवडणुकीच्या निकालाचा बाजारावर काय बाजारावर काय परिणाम होईल याबद्दल मत व्यक्त केलेले आहे. यांचं काय म्हणणं आहे आणि कोणते शेअर ते घ्यायला लावतात, तर इयान ब्रेमर भारताच्या वाढीच्या कथेवर विश्वास ठेवतात आणि त्यांचं असं म्हणणं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी निवडणुकीत विजय मिळवला नाही आणि तिसऱ्यांदा सरकार बनवलं नाही तर नवल वाटेल. तर त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपला तीनशे पाच जागा मिळू शकतात. इथं बघा आकडा आहे.
पुढं मार्क मोबियस यांचं असं म्हणणं आहे की पावा पायाभूत सुविधा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर स्टॉक हे वाढवू शकतात आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सरकार स्थापन करणार आहे तिसऱ्यांदा, असं यांचं म्हणणं आहे. त्याबरोबरच पायाभूत सुविधांच्या निगडीत शेअरचा फायदा होईल, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जे शेअर काम करतात त्यांना चांगला फायदा होऊ शकतो. त्याच्यानंतर जेफ्रीजचं काय म्हणणं आहे, जर भाजपचा पराभव झाला तर बाजारात मोठी घसरण होऊ शकते. सेन्सेक्समध्ये मोठी घसरण होत असताना दोन हजार चारच्या निवडणुकीच्या निकालांचा त्यांनी संदर्भ दिला आहे. एक दशकभर बाजारातील सामान्य लोकांचे जीवनमान सुधारण्यासाठी मोदींनी केलेल्या उपाययोजनाबद्दल त्यांनी सांगितले की दोन हजार एकोणीस सारख्याच जागा भाजपने जिंकल्या तर सरकारच्या धोरणात सातत्य राहील. त्यांचं म्हणणं बरोबर आहे. सरकार जर बदललं नाही तर त्यांची जी धोरणं चालू आहेत, त्यांनी जे योजना आखलेल्या आहेत त्या पुढेही चालू राहतील आणि त्याचा फायदा कंपन्याला होऊ शकतो. रामदेव अग्रवालचं काय म्हणणं आहे, विद्यमान धोरण चालू ठेवायचे. मोतीलाल फायनान्शियलचे सर्व्हिसेसचे रामदेव अग्रवाल यांना नव्याण्णव टक्के आशा आहे की केंद्रातील विद्यमान सरकार पुन्हा सत्तेवर येईल, तर मोदी येईल असं यांचं म्हणणं आहे. रमेश दमानी यांचं काय म्हणणं आहे, दिग्गजाच्या वाढीला चालना मिळेल, सध्याचे सरकार पुन्हा सत्तेवर आल्यास आर्थिक धोरण कायम राहील असे गुंतवणूकदार रमेश दमानी यांचे म्हणणे आहे. आणि त्यांनी काय म्हणताय की पायाभूत सुविधा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर, गृहनिर्माण आणि अक्षय ऊर्जा क्षेत्रातील कंपन्यांचे शेअर वाढू शकतात. सुशील केडिया काय म्हणतात की बाजारामध्ये सेक्टरल रोटेशन दिसून येत आहे, असे दिसते आहे की मोदी सरकार परत येणार आहे, त्यामुळे एफ एम सी जी क्षेत्राची कहाणी खूप काळ चालणार आहे. आता आय टीमध्ये तेजी येईल. सध्या आपण फक्त मिडकॅप I T I टीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे, तरीही धातूपासून म्हणजे मेटल क्षेत्र हे पण चालू शकतंय. तर अनेक ब्रोकरेज आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की बँकिंग, आर्थिक आणि विमा यासारख्या विविध क्षेत्रातील अनेक समभागावर तेजीत असतात. त्यांचं असं म्हणणं आहे की H D F C bank, H D F C life, Bajaj finance यासारखे शेअर हे पुढे चालू शकतात. म्हणजे आता आपण बघत चाललो तर अशा बऱ्याच बातम्या आहेत, मी सगळ्या तर घेतल्या नाही, पण यांचं जर आपण एक एक शेअर जरी घेतला तर आपला पोर्टफोलिओ किती शेअरनं भरेल हे खूप होईल. तर यांचे सगळेच शेअर या घ्या असं यांचं म्हणणं आहे. जवळपास बघा एस बी आय लाईफ हे घ्यायला सांगतात आणि कुठं घ्यायचं आणि कुठं विकायचं, कुठपर्यंत ते जाणार आहे तेही सांगतात. सरासरी लक्ष सतराशे अठ्ठावीसवर आहे आणि चौदाशे तेरा रुपयाच्या ते सध्या चालू आहे. त्याच्यानंतर इंडिसंड इंडी इंडसइंड बँक ही पण ही घ्यायला सांगतात, त्याचाही लक्ष त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यानंतर F H D F C बँकही हे घ्यायला सांगतायत. त्याच्यानंतर मार्केट ट्रेडिंग गाईड यांनी काय सांगितलेलं आहे की हुडको आणि बायोकॉन हे ते घ्यायला सांगतायत. त्याच्यानंतर ई I D Parry हा स्टॉकसुद्धा ते घ्यायला सांगतात, त्याचंही लक्ष त्यांनी दिलेलं आहे. मनाली पेट्रोकम हेही ते घ्यायला सांगत आहेत, त्यांचंही लक्ष आणि स्टॉप लॉस त्यांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर ए सी ह्याही शेअरला ते घ्यायला सांगत आहेत, तुम्ही इथं बघू शकता, आणि त्याचे लक्ष आणि स्टॉप लॉस त्यांनी दिलेला आहे. पुढे जर बघितलं तर डिव्हिस लॅब हाही शेअर ते घ्यायला सांगत आहेत. तर असं यांचं जर ऐकलं तर आपण कन्फ्यूज होऊन जाऊ. पारस डिफेन्स हाही स्टॉक ते खरेदी करा म्हणून सांगत आहेत, निवडणुकीच्या निकालानंतर यांना यांना फायदा होईल. त्याच्यानंतर गरवारे टेक्निकल फायबर्स हाही स्टॉक ते घ्यायला सांगतात. मग काय करायला पाहिजे, मग कोणत्या शेअर करायला खरेदी करायला पाहिजे? तर ह्या सगळ्याचा ऐका, पण निर्णय आपण स्वतः घ्या. तो निर्णय कसा घ्यायचा तर स्क्रीनर डॉट इनवर सगळ्या कंपनीची माहिती मी वारंवार सांगत असतो, तुम्हाला मिळते. तुम्ही गुगलवर जाऊन हे बघू शकता. त्याच्यामध्ये काय बघायचं तर एक पेपरची बातमी तुम्हाला मी इथं दाखवतो. ह्या लोकांचं ऐका, पण निर्णय आपण त्या कंपन्या कशा आहेत हे बघूनच घ्या. तर बघा, शेअर्स खरेदी करण्यापूर्वी निकाल तपासा, म्हणजे त्या कंपन्याचे निकाल कसे यायला लागलेत, त्या कंपन्या लॉसमध्ये आहेत का फायद्यामध्ये आहेत, किती पट फायदा आहे फायदा आहे, फायद्याची स्पीड का आहे. जर त्यांचा नफा जास्त स्पीडनं वाढत असेल, कंपनी छोटी असेल तर ती आपल्याला चांगला फायदा मिळवून देऊ शकते. तर असा तो निकाला दर तीन महिन्याला कसा येतोय हे तुम्ही तपासलं पाहिजे. एक नंबर आहे नफा. कोणताही शेअर खरेदी करण्यापूर्वी कंपनीच्या नफ्याचा विचार करा. मी जे सांगितलं की आता ती किती नफा कमवते, ती नुकसान करते का नफा कमवते, को नफाही किती प पटीमध्ये वाढवते हेही बघा. त्याच्यानंतर दोन नंबर आहे, त्या कंपनीकडं किती काम आहे, ऑर्डर बुक कशा आहेत. म्हणजे कंपनी नफा कमवते तर त्याचा सेल्स आणि ते कसं आहे, जे की आपण रोज बघत असतो, कंपनीची सेल्स कसे आहेत आणि कंपनीचा प्रॉफिट कसा आहे, वाढणार आहे का घटणार आहे हे आपण बघतो. तर तेच बघा, हे यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर मॅनेजमेंट काय म्हणतंय, कंपनीचं मॅनेजमेंट जे आहे तर ते मॅनेजमेंटचं आपल्या कंपनीविषयी काय मार्गदर्शन ते आहे हेही आपण बघितलं पाहिजे. कंपनीला पुढं घेऊन जाण्यासाठी त्यांच्यामध्ये काही धमक आहे का नाही, त्यांची धडपड आहे का नाही हे आपण बघितलं पाहिजे. त्याच्यानंतर बॅलन्स शीट, कंपनीचं बॅलन्स शीट जे आहे गेल्या एका वर्षामध्ये त्यावरील कर्जाचा बोजा वाढला का कमी झाला ते पाहिलं पाहिजे. म्हणजे कंपनीकडं रिझर्व किती आहे आणि कंपनीकडं कर्ज किती आहे हे आपण चेक केलं पाहिजे, जे की आपण वारंवार रोजच्या ह्याच्यामध्ये हे बघत असतो. त्याच्यानंतर पाच, मॅनेजमेंट ॲक्शन, म्हणजे stock split, share buyback, O F S हे जे आहे हे कंपनी किती देत आहे, भविष्यामध्ये किती मिळणार आहे, कंपनी कसं करणार आहे हेही आपण बघितलं पाहिजे. तर ह्या पाच गोष्टी तर झाल्या. त्याच्यानंतर सहावी गोष्ट आहे प्रमोटर शेअर होल्डिंग. इथं बघा, प्रमोटर शेअर शेअर होल्डिंग आहे, ती प्रमोटरकडे किती शेअर आहेत तेही पाहणं महत्त्वाचं आहे. आणि ते शेअर त्यांनी गहाण ठेवलेले आहेत का हे आपण बघितलं पाहिजे. कंपनीच्या विस्ताराची योजना हेही आपण बघितलं पाहिजे. त्याच्यानंतर डिव्हिडंड, कंपनी किती डिव्हिडंड देते देते की नाही हे आपण बघितलं पाहिजे. तर ह्या सात आठ गोष्टी ज्या आहेत ह्या आपण स्क्रीनर डॉट इनवर चेक करा. कंपनी महाग आहे का स्वस्त आहे हे बघा. म्हणजे महाग आहे म्हणजे पैशानं नाही, कंपनी शंभर रुपयाची कंपनीची किंमत असेल आणि ती कंपनी आपल्याला पन्नास रुपयालाच मिळते म्हणजे कंपनी स्वस्त आहे असं. म्हणजे किमतीवर नाही तर कंपनीची मार्केट प्राईस काय असायला पाहिजे ते आपण ई पी एस पाहतो, मीडियन पी ई पाहतो, त्याच्यावरून ठरते की कंपनी स्वस्त आहे की महाग आहे. दोन रुपयाची कंपनी स्वस्त आणि शंभर रुपयाची कंपनी महाग असं नाही, तर कंपनीची ई पी एस बघा. ई पी एसनुसार कंपनी चालली नाही आणि खाली मिळत असेल, मीडियन पी ईच्या खाली मिळत असेल तर कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे, तर आपण तिथं गुंतवणूक करू शकतो. तर असं हे ठरवा. हे निवडणुकीच्या निकालासाठी बरेच लोक बरेच शेअर सांगत आहेत की हे शेअर घ्यायला पाहिजे, ते शेअर घ्यायला पाहिजे, आपला पोर्टफोलिओ गच भरून जाईल. असं करू नका. आपला पोर्टफोलिओ जर व्यवस्थित ठेवायचा असेल, आपला पोर्टफोलिओ जर भरवायचा नसेल तर काय होईल काय माहिती आहे का, तुम्ही शंभर शेअर घेतले असतील आणि तुम्ही त्याच्यामध्ये जी रक्कम लावणार आहे ती थोडी थोडी लागल्या जाईल, कोणामध्ये दहा लागल्या जाईल, कोणामध्ये पाच हजार लागल्या जाईल, कोणामध्ये चार हजार लागले जाईल. आणि हा शेअर जर मल्टी मल्टीबॅगर झाला झालाही दहा बारा पट झाला तर चार हजार लावलेले असतात तर चाळीसच हजार मिळतील, दहा पट जरी झाला तरी. तसं न करता तर कमी जर शेअर ठेवले तर आपण एका शेअरमध्ये जास्त रक्कम लावू शकतो. दहा पंधरा शेअर ठेवलेले आहेत किंवा वीस शेव वीस शेअर ठेवलेले आहेत तर हे आपण ह्याच्यामध्ये जास्त रक्कम लावू शकतो. एका शेअरमध्ये आपली रक्कम ही जास्त लागल्या जाते आणि त्याच्यातला एक शेअर जरी मल्टीपल मल्टीबॅगर झाला म्हणजे दहा पंधरा पट वाढला तर आपले पैसे एक लाख रुपये लावलेले आहे समजा एका शेअरमध्ये आणि दहा पंधरा पट झाला तर आपले ते पंधरा लाख रुपये फायदा होईल. तर असा जास्तीत जास्त पैसा शेअरमध्ये लावा, चांगले शेअर बघा आणि त्याच्यामध्ये पैसा जास्तीत जास्त लागाल असा क्वांटिटी वाढू नका. एक शेअर आपण पहिला जर घेतलेला आहे तो कशासाठी घेतला आहे, तो प्रॉफिट देणार आहे म्हणूनच घेतला आहे ना. मग एखादा जो सांगतो की हा शेअर बी उद्या चालणार आहे, मग आपण तोही घेतो, मग हा पहिला कशाला घेतलेला आहे? त्याच क्षेत्रातला जर दुसरा शेअर आपण पुन्हा घेणार असाल तर तसं न करता ह्याच्यामध्येच क्वांटिटी वाढवा ना. हा शेअर आपल्याला मीडियम पीच्या खाली मिळतो, ह्याचे पीस वाढलेले आहेत, तर हा शेअर पुन्हा त्याच्यामध्ये क्वांटिटी वाढवा. एका क्षेत्रातले बरेच शेअर घेऊ नका, उगाच शेअरचा भरणा आपल्या पोर्टफोलिओ पोर्टफोलिओमध्ये करू नका, त्यामुळं आपल्याला भविष्यामध्ये परतावा कमी मिळेल. जितके जास्त शेअर असतील तितका परतावा हा कमी होत चालतो. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. थोडे शेअर निवडा, तुम्ही हळूहळू शिकून या शिकाल की कोणता शेअर आपल्याला परतावा देतोय कोणता देत नाही, तर ते हळूहळू त्याच्यातले शेअर हे कमी करून दुसरे आपले जो परतावा देतोय चांगला आहे शेअर त्याच्यामध्ये तुम्ही वाढ करायला शिकाल, कारण मार्केट हे सगळ्यांना शिकवत असतंय. तर मित्रांनो, व्हिडिओ फक्त बरेच लोक हे सांगत आहेत, बरेच व्हिडिओ येत आहेत की हे शेअर घ्या ते शेअर घ्या, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की कुठेही कन्फ्यूज होऊ नका. सोमवारी असा कोणताही निर्णय घेऊ नका की कोणतेही शेअर घेऊ नका. आपल्या पोर्टफोलिओवर लक्ष ठेवा. आपल्या पोर्टफोलिओमध्ये शेअर असतील ते जर मायनस होत असतील, मिळाले असतील तर ते शेअर खरेदी करा. बाकी जास्त भानगडीत पडू नका. पैसा थोडा ठेवा, ज्याच्यामुळं की पुन्हा जर मार्केट काही झालं, थोडं खाली आलं तर आपल्याला पुन्हा गुंतवणूक करता येईल. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ? व्हिडिओ जर चांगला वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.